तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
समाज व धर्म जागरण यावर चिंतन आणि मनन होऊन सामाजिक सद्भावना अधिक दृढ करण्यासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीने परभणीच्या श्री मंगल कार्यालयात सामाजिक सद्भावना बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. समाजाच्या विविध घटकात संवाद साधून स्नेहभाव वाढीस लावणे हे या बैठकीचे प्रयोजन होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते भारत मातेच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. व्यासपीठावरील मान्यवरांचा परिचय करून देण्यात आला.
मगर साहेब जे आहेत ते स्वाध्याय परिवाराचं काम करतात, तसंच ते सुप्रसिद्ध असे स्त्रीरोग तज्ज्ञ पण आहेत. दुसरे आपल्याला जे काही आजचे सन्माननीय हे लाभलेले आहेत व्यासपीठावर, ते श्री मुकुंदराव दिनकरराव चौधरी हे पाथरीचे राहणारे आहेत, व्यवसायाने वकील आहेत, त्यांचे शेती व्यवसाय करतात. पूर्वी पाथरी तालुक्याचे माननीय तालुका संघचालक होते, सध्या ते परभणी जिल्ह्याचे जिल्हा संघचालक म्हणून त्यांच्याकडे दायित्व आहे. यानंतर जे आहे ते श्री ज्ञानोबाजी त्र्यंबकराव शिंदे हे मूळचे अंगलगाव तालुका परभणी येथील रहिवासी आहेत. सध्या परभणी येथे वास्तव्यास आहे. स्वतःचा त्यांचा स्वतंत्र असा कापड व्यवसाय आहे. पूर्वी नगर कार्यवाह, त्यानंतर जिल्हा व्यवस्था प्रमुख म्हणून दायित्व सांभाळलेलं आहे. सध्या त्यांच्याकडे जे आहे ते परभणी शहराचे माननीय संघचालक असं दायित्व आहे. यानंतर खास म्हणजे आपल्याकडे सुरत येथून आज रोजी आगमन झाले ते श्री रामानंदजी काळे साहेब हे मूळचे भुसावळचे स्वयंसेवक आहेत. इंजिनिअरिंग पर्यंत त्यांचं शिक्षण पूर्ण झालेलं आहे. 1996 पासून संघाचे प्रचारक म्हणून ते कार्यरत आहे. पूर्वी गंगाखेड तालुका प्रचारक म्हणून आपल्या जिल्ह्यात त्यांनी काम केलेलं आहे. तसंच परभणी जिल्हा प्रचारक म्हणूनही राहिले, विभाग प्रचारक म्हणून काम केले, देवगिरी प्रांताचे प्रांत प्रचारक म्हणून असंही दायित्व त्यांच्याकडे होतं. आणि सध्या त्यांच्या रामानंदीकडे पश्चिम क्षेत्राचे, यामध्ये महाराष्ट्र, गुजरात आणि गोवा अशा तीन प्रदेशाचा जो आहे तो कार्य बघितलं जातं. असं हे पश्चिम क्षेत्राचे ते धर्मजागरण सहप्रमुख असं त्यांच्याकडे दायित्व आहे. यानंतर आताच आपल्याकडे उपस्थित राहिलेले डॉक्टर रामेश्वरजी ज्ञानोबा नाईक सर हे मूळचे दैका गावचे रहिवासी आहेत. सध्या यशवंतनगर परभणी येथे वास्तव्य करून राहतात आणि लाईफलाईन हॉस्पिटलचे संचालक आहेत. कोरोना काळात आणि सदैव देवदूताप्रमाणे जे ते रुग्णसेवा देत असतात. यापूर्वी परभणी शहराचे माननीय शहर संघचालक म्हणून त्यांच्याकडे दायित्व होतं. सध्या त्यांच्याकडे परभणी विभागाचे, परभणी आणि हिंगोली असा परभणी विभाग आहे, या दोन्ही विभागाचं त्यांच्याकडे जे आहे ते विभाग संघचालक असं दायित्व आहे. धन्यवाद.
पश्चिम क्षेत्राचे म्हणजेच महाराष्ट्र, गुजरात, गोवा या राज्याचे धर्मजागरण सहप्रमुख रामानंदजी काळे यांनी या बैठकीला उपस्थित राहून मार्गदर्शन केले.
या भावनेतूनच आपल्याला ही सद्भाव बैठक करायची आहे. आणि म्हणून कोणीतरी व्यासपीठावर, कोणीतरी समोर ही अपेक्षा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला नाही आहे. कारण आपण पण आपापल्या जातीमध्ये, समाजामध्ये, ज्ञातीमध्ये आपण आपापल्या समाजाचं नेतृत्व करतो आणि असे नेतृत्व करणारे सुजाण सुज्ञ आपण सर्वजण आहात. आणि अशा सर्वांचं एकत्रीकरण म्हणजे सामाजिक सद्भाव बैठक आहे. हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघानेच करावं अशी काही संघाची अपेक्षा नाही आहे, पण सुरुवात कोणाला तरी करावी लागते. कारण हिंदू समाजाला असं एकत्र येण्याची सवय नाही आहे. जत्रेच्या निमित्ताने येतो, यात्रेच्या निमित्ताने येतो, पण ते काही समाजाचं संघटन नाही. तो फक्त एक कार्यक्रम, उपक्रम म्हणून येतो. आणि म्हणून आत्ताची समाजाची परिस्थिती, समाजाची स्थिती आणि या समाजाच्या स्थितीचं जाणीव सर्वांना असावी, प्रत्येक वेळेला एकत्र यावं आणि म्हणून ही एक सद्भाव बैठकीची योजना केलेली आहे. आपल्या ऋषीमुनींनी फार आपल्या समाजाची रचना आणि जी काय उपक्रम, समाजाला जी काय संस्कृती जोडून दिलेली आहे ती फार विचारपूर्वक केलेली आहे. मग असं पूर्वी कसं होत होतं, आताच या सामाजिक सद्भाव बैठकीची आवश्यकता का वाटायला लागली? तर पूर्वी कुंभमेळे होत होते. या कुंभमेळ्यांची रचना कशासाठी होती? तर देशभरातले सगळेजण ठरलेल्या तिथीला ठरलेल्या जागी हे एकत्र यायचे. निमित्त होतं स्नानाचं, कुंभमेळ्याचं स्नान. त्या तिथीला सगळेजण एकत्र येतात. आजही कोट्यावधी लोक हे स्नानासाठी प्रयागराज जिथे जिथे कुंभमेळा असेल तिथे तिथे एकत्र येतात.
पूर्वीच्या काळी लांब लांबून वाहन नसताना पायी चालत असे सगळेजण एकत्र यायचे, विविध भागातले लोक यायचे, विविध भाषा बोलणारे यायचे, विविध वैचारिक स्थितीतले लोक यायचे आणि तिथे चिंतन व्हायचं की तामिळनाडूमध्ये काय स्थिती आहे, काश्मीरमध्ये काय स्थिती आहे, गुजरातमध्ये काय अवस्था आहे, हिंदू समाजाला कुठली दिशा देण्याची आवश्यकता आहे, काय बदल केले पाहिजे आपण आपल्यामध्ये. आणि असं कालसुसंगत बदल हे आपल्या समाजाने अगोदरपासूनच स्वीकारलेले आहे आणि त्याच्यामुळेच हजारो लाखो वर्षांपासूनचा आपला समाज हा जिवंत राहिला, शाश्वत राहिला आणि त्याने कालसुसंगत बदल पण स्वीकारण्याची अवस्था ठेवली. पण मधल्या 1000-2000 वर्षांच्या आक्रमणांमुळे आणि समाजामध्ये अनेक विकृती निर्माण झाल्या. त्या विकृतींचा अजूनही आपण परिणाम भोगतो आहोत. आणि म्हणून या जाती संस्था ज्या आहेत, ज्ञाती संस्था ज्या आहेत, ज्याचे आपण नेतृत्व करतो, तर यांनी आता सुजाणपणे आपल्या समाजामध्ये काही ना काही बदल हे अपेक्षित ठेवलेले आहेत. आणि म्हणून कार्यक्रमांची रचना, योजना अशा या जातींचे प्रमुख एकत्र येऊन करतात. मग वधूवर मेळावा असेल, कुठल्या तरी आपल्या महापुरुषांच्या जयंती पुण्यतिथीच्या निमित्ताने रक्तदान शिबिर असेल, रुग्णसेवेचा विषय असेल, स्त्रियांचे मेळावे असतील, स्त्रियांमध्ये शिक्षणाचं प्रमाण वाढवण्यासाठीचे प्रयत्न असतील, तर असे वेगवेगळे प्रयत्न, गुणवंतांचा सत्कार असेल, आपल्या समाजातली गरीब जे आहेत अशांच्या उत्थानासाठी केलेले प्रयत्न असतील, तर असे समाजाअंतर्गत काही ना काही प्रयत्न आपले चालू आहेत. कारण समाजाची पण स्थिती बदलत असते, जसं काळ बदलत असतो तशी समाजाची स्थिती बदलत असते. आजूबाजूला जागतिक परिस्थिती, समाजाची परिस्थिती पण बदलत असते, त्याच्यानुसार आपल्याला पण बदलावं लागत असतं. पण ते बदल करत असताना आपला मूळ जो पिंड आहे, ढाचा आहे, जे मूळ आहे, जे स्वत्व आहे, ते बदलता कामा नये याची पण काळजी सातत्याने घेण्याची आवश्यकता असते. आणि म्हणून आता सुरुवातीला जसं सांगितलं, या सुरुवातीच्या चर्चासत्रामध्ये आपल्याला सगळ्यांना बोलायचं आहे.
बोलताना आपलं परिचय पण करून द्यायचा, म्हणजे सगळ्यांच्या परिचयामध्ये वेळ जाता कामा नये, पण सगळ्यांचा परिचय पण झाला पाहिजे. आणि म्हणून आपला परिचय विस्तृत करून द्यावा आपण बोलत असताना. आणि आपण आपल्या समाजामध्ये काय चांगले उपक्रम करतो, कुठल्या उद्देशाने करतो, असं सगळ्यांना माहिती व्हावं म्हणून आजची खरी ही सद्भाव बैठक आहे. केवळ व्यासपीठावरून मार्गदर्शन होईल, टाळ्या होतील असं अपेक्षित नाही, तर आपलाच एक समाज आपल्याच जिल्ह्यामधला राहणारा काय चांगले चांगले उपक्रम करतोय याची माहिती, त्याचा उद्देश, त्याचे परिणाम, कार्यक्रमाचं फार वर्णन न करता मला असं वाटतं की त्याचा परिणाम काय झाला, समाजामध्ये काय बदल झाला त्याच्यामुळे, हे आपल्याला इथे सांगणं अपेक्षित आहे. म्हणजे इतर समाजाला त्याच्यातून प्रेरणा मिळेल की अरे आमच्या समाजात पण आम्ही हे करू शकतो. तर असं सुरुवातीच्या अधिक वेळामध्ये भाषण इथे कमी होणार पण चर्चा अधिक होणार आणि त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांना बोलायला आता संधी आहे. त्याच्यामुळे आपण एकतर जागेवर उभं राहून आपल्याकडे कॉर्डलेस माईक येईल किंवा व्यासपीठावर येऊन पण आपण आपल्या समाजातले चांगले उपक्रम.
भावसार समाजाचे प्रतिनिधी श्रीराम गर्जे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
मागील जवळपास 1984 पासून आम्ही काम करत आलेलो आहोत. आमच्या वरिष्ठांनी जे 1981-82 मध्ये जे कार्यरत होते आमचे वरिष्ठ, त्यांनी जवळपास इथे 48 प्लॉटचं आम्ही ओपन स्पेस आणि 48 प्लॉटची निर्मिती केली. हा भावसार समाज हा अत्यंत अल्प समाज आहे. 1974 पूर्वी जर बघितलं तर परभणीमध्ये एकही घर नव्हतं, पण 1974 नंतर एक सुरुवातीला एक खोले मधुकरराव खोले म्हणून त्यांचं घर आलं आणि त्यानंतर हळूहळू आजच्या स्थितीला जवळपास 30-35 वर्षानंतर 130 घरं परभणीमध्ये आहेत. आता आम्ही सामाजिक उपक्रमामध्ये जर म्हणत असाल तर आम्ही गुणवंत विद्यार्थी सत्कार, वधूवर परिचय मेळावे या माध्यमातून आणि गुणवंत विद्यार्थी सत्कार असे सगळे कार्यक्रम घेत आलेलो आहोत. याचबरोबर धार्मिक कार्यक्रम, महिलांचे कार्यक्रम हे पण घेत आहोत. यानंतर आम्ही 2008 मध्ये आम्हाला एक आमची कुलदैवता, आमची कुलदैवता हिंगुलांबिका देवी आहे. हे मंदिर मूळ मंदिर आहे ते पाकिस्तानमध्ये 51 शक्तिपीठापैकी पहिलं पीठ आहे. मग आम्ही तिथं जाणं शक्य नाही, मग आम्ही परभणीमध्ये एक आमची जागा होती, ओपन स्पेस होती, ह्या ओपन स्पेस मध्ये आम्ही मंदिराची स्थापना 2008 मध्ये केली. आणि आज जर बघितलं तुम्ही तुमच्या 15 वर्षाच्या पिरियडमध्ये तर आज जवळपास 30 बाय 70चे 2 हॉल आहेत, 20 बाय 90चा एक हॉल आहे, समोर 6000 स्क्वेअर फीट ओपन स्पेस आहे. मला वाटतं नाईक साहेब आपल्या मंदिरात आलेले आहेत आणि मग गुढीपाडव्याच्या वेळेला आपण RSSचा छोटासा कार्यक्रम तिथे घेतलेला होता. आणि या निमित्ताने त्यानंतर आम्ही 2017 मध्ये आपल्या 19 मध्ये कोरोना पिरियड मध्ये सुद्धा आम्ही जवळपास 250 ते 300 कार्यक्रम 17 पासून ते 23 पर्यंत गोरगरिबांचे असो 4000 देतील 2000 जेवढं मेंटेनन्स दिलं, लग्न म्हणा, मुंजी म्हणा, साखरपुडा म्हणा, विद्यार्थ्यांचे वेगवेगळे कार्यक्रम या माध्यमातून आम्ही तिथे जागा उपलब्ध करून दिली आणि विविध कार्यक्रम तिथे झालेले अगदी अल्प दरामध्ये, मेंटेनन्सच्या दरामध्ये. याचबरोबर 2017 मध्ये मग आम्ही संस्था स्थापन केली, हिंगुलांबिका देवी मंदिर ट्रस्ट स्थापन केला आणि त्या ट्रस्टच्या माध्यमातून आता यापुढे फार मोठा एक कार्यक्रम 4.5 कोटीचा शासनातर्फे आम्हाला मंजूर होत आहे. तिथून आम्ही तिथे सभागृह वगैरे घेत आहोत. त्यानंतर महिलांकरिता आम्ही वुमन एम्पॉवरमेंट मध्ये शिलाई मशीन प्रशिक्षण केंद्र आता सुरू केलेलं आहे. त्याचबरोबर येत्या काही काळामध्ये एक MOU sign झालेला आहे, व्होकेशनल ट्रेनिंग कोर्स, यासाठी 6 कोर्ससाठी आम्ही तिथं आता जागा उपलब्ध करून देत आहोत आणि कॉम्प्युटर ट्रेनिंग सेंटर तिथं पण सुरू करत आहोत. बाकी वैद्यकीय तपासण्या, वेगवेगळे आम्ही शिबिर घेतलेले, अनेक अनेक कार्यक्रम आम्ही या माध्यमातून घेतलेले. परभणी भावसार समाजाला एकत्र बांधून ठेवण्याकरिता परभणी जिल्हा किंवा परभणी भावसार समाज तर या सर्वांना आम्ही एकत्र करून ठेवण्यासाठी अनेक विविध कार्यक्रम आम्ही घेतलेले आहेत आणि पुढे पण घेत राहू.
सोनार समाजाचे प्रतिनिधी बाळासाहेब रुडे यांनी आपली भूमिका मांडताना सांगितले की,
मदतीची गरज राहते, त्याच्यामध्ये एक हिंमत राहते. म्हणून सांगून आजपर्यंत मी 3 प्रकारे या सामूहिक विवाह आपला सॉरी सामुदायिक व्रतबंध संस्कार घेतलेले पोखर्णी नरसिंह या ठिकाणी जवळजवळ 30 ते 40 मुंजे झालेले आहेत. त्या विद्यार्थ्यांची प्रगती ही हळूहळू का होईना होत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जमत असलेल्या म्हणजे व्रतबंधाच्या ठिकाणी जमत असलेले जे लोक असतात ते म्हणजे मुंजेसाठी येतात, पण इतरत्र गप्पा मारत बसलेले असतात, स्त्रिया असोत, भगिनी असोत, इथं इकडे पुरुष असोत. मग त्या ठिकाणी असं आयोजन केलं. आमचे सचिव आहेत तसे हुशार गोपाळ रोडे या ठिकाणी आले, त्यांनी सांगितलं की आपण या ठिकाणी यांना एकत्र येऊन वधूवर परिचय मेळाव्याचं जर आयोजन केलं तर कसं राहील, म्हणजे अतिशय चांगलं राहील. म्हणून त्याच ठिकाणी एकीकडे हे मुंजेचा कार्यक्रम झाला की वधूवर परिचय आम्ही घेतला, वेळ न जाऊ देता, आणि त्या ठिकाणी 2 ते 3 विवाह जमले आणि 2 विवाह सक्सेसफुली विवाह ते लोक झालेले आहेत. अशा रीतीने हा आम्ही प्रयोग केलेला आहे. 3-4 वेळा आम्ही झाले, 3-4 वेळेला मौंजी झालेले आहेत. एका मौंजीमध्ये म्हणजे 95 साली म्हणजे 7-8 म्हणजे मराठवाडा हायस्कूलमध्ये खंडोबा बाजारमध्ये घेतल्या, त्या ठिकाणी सामूहिक त्या मेळाव्यामध्ये मी एक लग्न लावून दिलेलं आहे आणि ते सुद्धा चांगलं झालेलं आहे. तर अशा रीतीने हे उपक्रम राबवत असतो. त्या
गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. राष्ट्रीय सेवक संघाचे द्वितीय सरसंघचालक माननीय गोलवलकर गुरुजी यांच्या जन्मशताब्दीच्या निमित्तानं 2006 साली सामाजिक सद्भाव या विषयावर संघाने काम सुरू केलेलं होतं. सुरुवातीला प्रांतस्तरावर या कामास सुरुवात होऊन जिल्हा, प्रखंड, प्रखंड शाखा बैठका सुरू झालेल्या आहेत. आपल्याही जिल्ह्यामध्ये मानवत, पूर्णा, गंगाखेड आणि परभणीमध्ये बैठकाचं आयोजन चार वेळेला झालेलं आहे. आज या प्रभावती नगरीच्या महानगरात जिल्हास्तरीय बैठक संपन्न होत असताना या बैठकीत मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, बैठकीस आलेल्या सर्व ज्ञाती प्रमुख, सचिव, सदस्य, संप्रदाय प्रमुख, माता भगिनी यांचं मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. समाजाच्या विकासासाठी वेगवेगळे सामाजिक उपक्रम, कार्यक्रम, त्याचबरोबर सामाजिक संवाद, स्नेहभाव वाढावा यासाठी या बैठकीचा हेतू असतो. देशातील विविधता, भाषा, जातीपाती, वेशभूषा जरी वेगवेगळ्या असल्या तरी आपण सर्वजण हिंदू म्हणूनच या मातृभूमीमध्ये जगत असतो आणि गुणागोविंदाने नांदत असतो. ज्याप्रमाणे आपल्या ज्ञातीमध्ये आपला सदस्य आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, आरोग्यदृष्ट्या या सर्व ज्या सुविधा आपण घेत असतो, त्याच पद्धतीनं प्रत्येक ज्ञाती आणि जाती यांचा कुठंतरी आपला एक समन्वय असावा आणि म्हणून या ठिकाणी आजची ही बैठक संपन्न होत आहे. आपल्या ज्ञातीतील सदस्य कुठेही शिक्षणाचं शिक्षण, अर्थकारण साधून ज्ञानसोबतच गुण्यागोविंदाने नांदत असतो. या ठिकाणी मी एक म्हणेन की जसं एकामेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, ज्या आपल्या वारकरी संप्रदायाने सांगितलेलं आहे आणि एकमेकांच्या ज्या काही आपले ज्ञातीमधले अनुभव आहेत, त्याबरोबर काही आपले विचार आहेत, या विचाराची देवाणघेवाण इथे या ठिकाणी व्हावी याचा हा उद्देश आहे. आपल्यातला जास्त वेळ न घेता आपण या चर्चेमध्ये, या विषयामध्ये, या बैठकीमध्ये आपण सर्वजण आपले विचार, आपले अनुभव ठेवून या बैठकीची सार्थकता ठरवावी. या ठिकाणी मी असं म्हणेन की समाजात जर आपल्याला सद्भावना वाढवायचे तर 4S programme म्हणण्यापेक्षा सन्मान, सहानुभूती आणि समाज संस्कृती हे वाढवण्यासाठी आपण एकमेकाला सहाय्य करू आणि आपल्या या बैठकीची जी उद्देश आहे तो सार्थ ठरू. धन्यवाद. जय श्रीराम.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परभणी जिल्हा संघ चालक मुकुंदराव चौधरी, जिल्हा संघटक रावसाहेब नाईकवाडे अष्टुरकर यांनी परिश्रम घेतले.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.